आता मराठी वादाच्या मुद्द्याची पुन्हा एकदा परप्रांतीय आणि मराठी वाद समोर आलाय मुलुंड परिसरामध्ये परप्रांतीय रिक्षा चालकांना आता रिक्षा प्रवाशाची हुज्जत घालत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंबद्दल अपशब्द वापरले उद्धट हिंदी भाषेत बोलल्याबद्दल मराठी माणसाने मनसे मनसे कार्यालयात तक्रार केली आणि त्यानंतर कार्यकर्ते अनिश खंडागळे आणि मनसैनिकांनी मनसे स्टाईलने रिक्षा चालकाच्या कानशिलात लगावत त्याला माफी मागण्यास भाग पाडले आणि यावेळी रिक्षा चालकाने माफी मागत पुन्हा असं करणार नसल्याचं देखील कबूल केलंय बोल ना कुठे राहतो तू कुठे राहतो काय बोलाय बोला उत्तर भारतीय काय ना तुझं जमुना प्रसाद जमुना प्रसाद ह्याने काय केलंय याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो मराठी मध्ये बोलत नव्हता आणि त्याने जाब विचारलं तर हा बोलतो राज ठाकरेला ह्याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे हा आता तू इथे सर्वांसमोर माफी माग सर्वांना माफी मागतो माझी चुकी आहे मी तुझ्या पाया पाडतो मला माफ बोल साहेब ठाकरे मला माफ करा राज ठाकरे मला माफ करा अमित साहेब ठाकरे मला माफ करा त्याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार